जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेवर मायेने हात फिरवणारा आपला शिवबा होता. अशी आपल्या शिवरायांची महती. त्यांच्या जाण्याने मात्र महाराष्ट्राने डाण्या वाघाला गमावलं, पण त्यांच्या कीर्तीने मात्र आजही ते आपल्यात आहेत. असे फार कमी राजे होऊन गेले जे आजही लक्षात राहतात. पण त्यांच्या याच लक्षात राहण्यावरून जर वाद उद्भवले तर, किंवा एखादा पूर्ण अभ्यास न केलेल्या व्यक्तीने त्यांच्या अस्तित्वावरून वादाला तोंड फोडले तर, असंच काहीसं झालंय काही दिवसांपूर्वी. महाराष्ट्रातल्या एका प्रसिद्ध व्यक्तीच्या वक्तव्याने चांगलाच वाद निर्माण झालाय. काय आहे तो वाद आणि त्याच वादाला धरून काय स्पष्ट करतो इतिहास, पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. पुण्यात मिलिंद पराडकर यांच्या तंजावरचे मराठे या पुस्तकाचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. यावेळी भागवत यांनी शिवाजी महाराजांच्या समाधीचं श्रेय लोकमान्य टिळकांना दिल्याने नवा वाद निर्माण झाला आहे. काय म्हणाले मोहन भागवत? शिवाजी महाराजांचं राज्य किती होतं? आज सरकारी महाराष्ट्र आहे तेवढंही नव्हतं. पण आग्र्याहून परत आल्यावर स्वराज्य येणार हे निश्चित होतं. सर्वांना मार्ग सापडला आणि सर्व यशस्वी झाले. शिवाजी महाराज इंग्रजांविरुद्ध लढले. शिवाजी महाराज इथेच होऊन गेले. त्यांचं स्मरण व्हावं आणि जागरण व्हावं म्हणून रायगडावर उत्सव सुरू केला. टिळकांनी ते सर्व शोधून काढलं वगैरे वगैरे. रवींद्रनाथ टागोरांनी शिवाजी महाराजांवर कविताही लिहिली असा दावा मोहन भागवत यांनी केला होता. पण यातले वगैरे वगैरेच्या आधी टिळकांच्या आलेल्या उल्लेखामुळे वादाला तोंड फुटलंय. राजकीय वर्तुळात यावर जोरदार टीका केली गेली आहे. राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी विरोध दर्शवला आहे. रायगडावरील शिवाजी महाराजांची समाधी महात्मा फुले यांनी शोधली आहे असे त्यांनी सांगितले. तसेच शिवजयंती हा उत्सव महात्मा फुले यांनी सुरू केला असेही त्यांनी स्पष्ट केले. भुजबळ यांच्या माहितीला विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी दुजोरा दिला. शिवाजी महाराजांची समाधी महात्मा फुले यांनी शोधल्याचे ऐतिहासिक पुरावे आहेत. लोकमान्य टिळकांनी रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी बांधली असा वादग्रस्त दावा मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी 2022 मध्ये केला होता. तेव्हा लोकमान्य टिळक यांचेच पणतू रोहित टिळक यांनी शिवाजी महाराजांची समाधी महात्मा फुले यांनी शोधून काढल्याचे सांगितले. पण या समाधीच्या नूतनीकरणाचे काम लोकमान्य टिळकांनी केले. जितेंद्र आव्हाड यांनी एक्स वर विरोधात लिहिलंय की मोहन भागवतजी, इतिहासाच्या कुठल्याही पानावर लिहिलेले नाही की छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी टिळकांनी शोधून काढली. वास्तविक पाहता छत्रपती शिवाजी महाराज यांची रायगडावरील समाधी महात्मा ज्योतिराव फुले यांनी शोधून काढल्याबाबत कोणत्याही इतिहासकारांमध्ये मतभेद नाहीत. ही समाधी त्यांनी त्यांच्या अत्यंत कष्टाने शोधून काढली. झाडाझुडपात लपलेली ही समाधी शोधत असताना तेथील मनुवाद्यांनी महात्मा फुले यांना त्रास देखील दिला होता. पण या मनुवाद्यांना न जुमानता छत्रपती शिवरायांची समाधी व्यवस्थित करून घेतली ती फक्त आणि फक्त महात्मा ज्योतिराव फुले यांनी. आपण जे बोलता त्यालाच आम्ही इतिहासाचे विकृतीकरण म्हणतो. याशिवाय अमोल कोल्हे, विजय वडेट्टीवार यांनीही या वक्तव्यावर विरोध दर्शवलाय. मग काय सांगतो नक्की इतिहास? महात्मा फुलेंनी कसा लावला समाधीचा शोध, यावर सविस्तर प्रकाश टाकू.
काळ होता 3 एप्रिल 1680चा. तर 3 एप्रिल 1680 ला छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. त्यानंतर त्यांचं पार्थिव रायगडावरच्या महादेव मंदिरासमोर ठेवण्यात आलं. तिथेच अंत्यविधी होऊन त्यांचं दहन करण्यात आलं. त्यानंतर लगेचच छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांची समाधी तेथे बांधली. आता समाधी बांधल्यानंतर पुढे काय? जोपर्यंत किल्ल्यावर सत्ता होती, लोकांची ये जा होती, तोपर्यंत त्या समाधीची काळजी घेतली जात होती. पण पुढे मात्र त्याकडे दुर्लक्ष झालं आणि महाराजांची समाधी सर्वांच्या विस्मरणात गेली. त्यानंतर समाधीचा पहिला उल्लेख कुठे आला तर कर्नल प्रॉर्थर यांच्या एका पत्रात. कर्नलने 10 मे 1818 ला किल्ला जिंकला तेव्हा त्याने प्रत्येक घडामोड त्याच्या सिनियर्सला कळवली. त्याच दरम्यानच्या पत्रात या समाधीचा उल्लेख येतो. त्यांनी या समाधीच्या दुर्व्यवस्थेबाबत त्यांच्या वरिष्ठांना कळवलं होतं. त्यांनी या किल्ल्याचा आणि समाधीचा नकाशाही तयार केला होता. त्यानंतरचा दुसरा उल्लेख महात्मा फुलेंनी लिहिलेल्या पोवाड्यात आहे. त्यांचं झालं असं की महात्मा फुले हे 1880 मध्ये पुण्यातून चालत रायगडावर गेले. तर झाडाझुडपात हरवलेली आणि पालापाचोळा दिसत नसलेली शिवरायांची समाधी ज्योतिरावांनी मोठ्या कष्टाने शोधली. त्या ठिकाणी साफसफाई केली व शिवरायांच्या समाधीवर फुले वाहिली. त्या सभेत शिवजयंती उत्सव सुरू करण्याचा विचार महात्मा फुलेंनी मांडला. त्याला सर्वानुमते पाठिंबाही देण्यात आला. त्या बैठकीत शिवजयंतीसाठी लोकवर्गणी जमवण्याचा निर्णय झाला. महाराजांच्या समाधीच्या असलेल्या दुर्व्यवस्थेने फुले अस्वस्थ झाले, पण रायगडावर येऊन त्यांना स्फूर्तीही मिळाली होती. तेव्हाच त्यांनी शिवचरित्रावर आधारित पोवाडा लिहिला. समाधीची माहिती त्यांनी पुण्यात येऊन सारसबाग जवळ असलेल्या हिराबागेत आयोजित केलेल्या शिवसमाधी विषयक सभेत स्वतः सांगितल्याची नोंदही मिळाली आहे. या सभेत चाफळकर स्वामी, गंगाराम भाऊ म्हस्के आदी मान्यवर पुणेकरांची भाषणे झाली होती. एकूण 27 रुपये त्या सभेत जमले. त्यातील 3 रुपये स्वतः ज्योतिरावांनी दिले होते. 1880 साली पुण्यात आणि रायगडावर शिवजयंती उत्सवाची ज्योतिरावांनी सुरुवात केली. त्यांचे सहकारी कामगार नेते राव बहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांनी मुंबईच्या लालबाग आणि परळ या गिरणी कामगारांच्या वस्त्यांमध्ये शिवजयंती उत्सव सुरू केला. हा उत्सव सत्यशोधक मंडळी अतिशय भव्य प्रमाणात करत होती. 1892 नंतर 1893 साली गणेश उत्सवाला मोठे भव्य रूप देऊन टिळकांनी त्याचे चळवळींचे रूपांतर केले. त्यांना त्या शिवजयंतीचे महत्व वाटत होते. म्हणूनच 15 वर्ष सुरू असलेल्या राष्ट्रीय कार्यक्रमात टिळक जातीने उपस्थित राहिले आणि आपला सहभाग देऊन त्यांनी हा उत्सव आणखी मोठा केला असंही म्हटलं जातं. काहींच्या मते लोकमान्य टिळकांनी स्वतः समाधीच्या जीर्णोद्धारासाठी निधी गोळा केला होता. 2 वेळा त्यांनी रायगडावर शिवजयंती उत्सवही साजरा केला, पण त्या निधीतून काही समाधीची डागडुजी झालीच नाही. हा निधी त्यांनी ज्या बँकेत ठेवला होता ती बँकही बुडाल्याचं म्हटलं जातं. पुढे James Douglas, Richard Arthur Orford यांच्या एका पुस्तकात या समाधीचा, तिच्या झालेल्या दुर्व्यवस्थेचा उल्लेख आढळतो. त्यानंतर मात्र या समाधीसाठी, तिच्या डागडुजीसाठी जोरदार चळवळ सुरू झाल्याचे दिसून येते. आता ह्या घटना घडल्या तेव्हा या किल्ल्याची जबाबदारी होती ती ब्रिटिश फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे. त्यामुळे 1885 नंतर मात्र इंग्रजांनी समाधीचे जतन केल्याचे दिसून येते.
1920ला जेव्हा टिळकांचे निधन झाले तेव्हा ही जीर्णोद्धाराची चळवळ बंद झाली. पण 1925 मध्ये तिला पुन्हा वेग आला. तात्यासाहेब सुळे या शिवप्रेमीने या समाधीचा जीर्णोद्धार करण्याचा कॉन्ट्रॅक्ट घेतलं आणि तो जीर्णोद्धार पूर्ण झाला. आजही शिवरायांच्या पराक्रमाची, त्यांच्या अस्तित्वाची साक्ष देत ही समाधी रायगडावर उभी आहे. एका ज्वलंत पर्वाची सदैव धगधगणारी जणू मशालच तिथे समावून घेतली आहे. अखेर फुले आणि टिळक दोघेही समकालीन. दोघांनीही स्वातंत्र्य, समाज यांना त्यांचं अमूल्य योगदान दिलंय. आता शिवछत्रपती, फुले, टिळक यांचं अस्तित्व त्यांच्या विचारातून आहे. त्यामुळे त्यांच्याविषयी बोलून वाद निर्माण करून त्यांच्याविषयी जनतेच्या मनात आदर गढूळ करणं हे राजकारण्यांनी थांबवलं पाहिजे आणि कुठेही सखोल अभ्यास करून बोललं पाहिजे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.